नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आज आलो आहे बाटलींनी मासे बघायला माझ्या मामाच्या गावाला कोंड्याला. तर तुम्हाला आम्ही दाखवतो आता मी कसे जातो आणि बाटलीनी मासे कसे पकडतो कसे नाही ते. बघत राहा माझी व्हिडिओ. बघा, आम्ही आता आलो आहे कोंडीवर. आमची कोंड आहे. रस्ते बघा कसे आहेत, एकदम एकदम हे करून जायला लागतं. त्यासाठी थोडीच मेहनत घ्यायला लागते ह्याच्यासाठी पण. <clears throat> चंपी हे बघा, आमचे कुत्रे पण आलेत शिकारीचे. इथे मस्त बघा, आता बाटली घेऊन तिथे थोडं कापतो, पीठ बीट घेऊन आलो आम्ही लोक. त्यासाठी थोडं करायला लागेल. आमची कोंडी बघा, ही बघा, ही कोंड पावसात एवढी भरते की पवायला एवढा मजा येते ना आम्हा लोकांना, सांगू नाही शकत. बघा, इथून उड्या मारायच्या मस्तपैकी, फुल पूर्ण भरून जाते, पूर्ण भरून जाते ही कोंड. आणि आम्ही इथे मच्छी पकडू बाटलीनी. तर बघा, पहिला अशी बाटली त्यांनी एक होल पाडला आणि फक्त, आणि बाकी पूर्ण बॉटल अक्कीच्या अक्की बस. आणि त्याच्यामध्ये पीठ आणलं आहे हा. आणि एवढे एक 4 बाटल्या भेटल्यात आम्हाला लोकांना. आम्ही 4 बाटलांच्या बनवतो आता, तुम्हाला दाखवतो व्हिडिओत तसं पण. आता बघा, बाटल्या आमच्या बनवून झालेल्या आहेत. आता आम्ही फक्त तिथं पाण्यामध्ये टाकतो, त्याच्यामध्ये पीठ बीट सर्व टाकून झालेलं आम्ही लोकांनी. आता आम्ही फक्त टाकतो, तुम्हाला दाखवतो या माझ्या पाठोपाठ. चल बघा कसं पाण्यात उतरलं आहे. बघा, असं पाण्यात टाका लागून लावा लागते मस्त. बघा, अशा पद्धतीने जरा करायला लागतं थोडं, त्याच्यामध्ये मासे जातील. आणि ह्या बाटल्या इथेच अर्ध्या, बाकी सर्व आम्ही तिकडे लावू त्या साईडला. दुसरीकडे पण लावली एक बाटला, अजून एक. काय नाही, कमी असं काय नाही, मोठ्या पाण्यात लावला असं काय नाही, कमी कमी पाण्यातच लावायची असती. ही जरा पद्धत अलग आहे. बघा कसं लावतोय पाण्यात. त्या बाटलीत पीठ टाकलेलं ना मग अशी, तसं त्याचा दगडी विगडी ठेवून त्याच्यावरती लावतोय तो. लाव ना ही दगड टाकू.
हा.
ही दगड टाकतो, चलो इथे अशीच ना, इथे बरोबर लावले ना मी.
हो.
तर बघा आता ही, तर बघा ही आता एक बॉटल लावल्या आम्ही लोकांनी. आता ह्याच्यामध्ये फक्त मासे जायचे, बाकी आम्ही बाकी अर्धे तिकडे लावलेले आहेत. त्याचा जातो जरा थोडा टायमाने आम्ही बघू जरा. बस बस. आता आम्ही जरा खालच्या साईडला जातो बॉटल लावायला. बघा वरून बघा ना जरा गावचं किंवा कोंडे आम्ही मगाशी बाटल्या लावल्या ते खाली आहे. बाकीचं हे बघा व्ह्यू. मी खाली आलो आता कोंडीवर, कोंडीच्या खाली, कोंडीवरच आहे म्हणजे. आता आम्हाला हे बघा ह्यांच्या पहिल्याच्या बाटल्या आम्हाला भेटल्या होत्या त्या लोकांनी, म्हणजे ते लोक लावायचे गावात असताना. तर आम्ही आता ते पण नीट लावतो, परत परत त्याच्यामध्ये लावतो या सर्व बाटल्यांमध्ये एक एक थोडा थोडा पीठ टाकून. हे बघा आम्ही कोंडीच्या खाली अजून अजून खाली जातोय. आम्ही भरपूर वरती होतो त्या वरच्या साईडला भरपूर. आता एक कोंडी सोडली, दुसरी कोंडी खालची, त्या तिकडे जातो आम्ही खालच्या कोंडीत सर्वात लास्टला. बघा आता ही खालची सर्वात लास्ट कोंडी, नाही नाही त्याच्यातून पण लास्ट आहे खाली, पण सर्वात ही आधी, त्यानंतर लास्ट. पण तिथे खाली नाही जाणार आम्ही जास्त, इथेच जाऊ. बघा आता तिथून तो जाईल खाली ठेवेल, या डबक्यात तरी ठेवेल, नाही तर त्या डबक्यात अर्धे दोन बाटल्या घेऊन गेला आहे तो, आणि बाकीच्या अर्ध्या बाटल्या वरती आहेत. तुमच्या कोंडीत पण तसंच बाटल्या लावतो आम्ही इथं पण, या साईडला पण तसंच. तसं नाही नाही बघायला गेलं तर आम्ही 6-7 बाटल्या लावल्या आहेत आणि अर्ध्या वरती आहेत, तरी आम्ही इथं अजून 3 घेऊन आलो आहे. बघू आता केवढी मच्छी भेटेल, कधी किती काय नाही ते. हे ना काय बोलतात
काय?
या माशांना?
खवले खवले खवले
खवले. ह्या माशांना खवले खवले म्हणून बोलतात.
मल्ले मल्ले
मल्ले मल्ले मल्लीचे मासे असतात ना, ते पावसातून भेटतात जास्त.
ते.
ते आम्ही आता पकडतो आहे थंडीच्या सीझनमध्ये मल्ले मासे. बॉटल बघा आता तुम्हाला सांगेल तो काय करायचं काय नाही. बघा बोल.
हा, ते असं व्हाईट झालं ना पाणी, मग त्यांना दिसत नाही माशांना, मग ते बाहेर येत नाही त्यामुळे.
हा पाणी वाईट झाला ना, आतमध्ये पाणी बॉटल पाण्यामध्ये ठेवली तर तो मासे आतमध्ये गेले तर त्याला कोणा दिसत नाही बाहेर यायला, तर त्यासाठी ते लोक तडफड करतात आणि आतमध्येच अडकून राहतात.
हा, व्हाईट
तो पडला. हे बघा मल्ल्याचे मासे बघा अलगच असतात जरा. हे बघा काय खासी तुम्ही गावाच्या पद्धतीने याला या लोकांना. तर बघा आम्ही आता ह्या एका बाटलीत किती मस्त मोठे मोठे मासे लागले ते काढूया आपण. हे बघा दाखव
लागेल तो निवल भरून.
बघा कचरा आहे, मासे जर भरपूर भेटले तर त्यांना मस्त तव्यावरती फ्राय करू आम्ही. परत तिथेच लाव.
बघा, आज आम्ही एवढे मासे पकडले, बघा भरपूर आहेत. बघा, मला घरी जाऊन पण दाखवतो आम्ही काय किती पकडले. अजून आम्ही वततो तेव्हा तुम्हाला दाखवतो. चला.
शकता एवढे मासे भेटले.